समाजातील सर्व घटकांना लोकसंख्येच्या प्रमाणात न्याय आणि हक्क मिळावेत यासाठी जातनिहाय जनगणना करणं गरजेचं आहे. काँग्रेस पक्ष आणि इंडिया आघाडीतील मित्रपक्ष जातीनिहाय जनगणना करण्यास कटिबद्ध आहेत, परंतु भारतीय जनता पक्षाचा जातीनिहाय जनगणनेला तीव्र विरोध आहे. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी लोकसभेत जातनिहाय जनगणनेचा मुद्दा मांडल्यानं चातुर्वर्णीय व्यवस्थेच्या विचारधारेतून आलेल्या भाजपच्या अनुराग ठाकूर यांनी ज्यांच्या जातीचा पत्ता नाही ते जातनिहाय जनगणनेची मागणी करत आहे असं वक्तव्य करून या देशातील बहुजन आणि मागासवर्गीयांचा अपमान केला. या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन करून बहुजनांचा अपमान करणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या तसंच जातीयवादी वक्तव्य करणाऱ्या अनुराग ठाकूर यांचा जाहीर निषेध करण्यात आलाय. यावेळी प्रदेश प्रतिनिधी JB Yadav, Sukhdev Gholap, Bhalchandra Mahadik, Nishikant Koli, Ramesh Indise, Sheetal Aher, महिला अध्यक्षा स्मिता वैती, ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे, सेवादल अध्यक्ष रवींद्र कोळी, मागासवर्गीय अध्यक्ष उमेश कांबळे, किसान सेलचे अध्यक्ष ऋषिकेश तायडे, पर्यावरण अध्यक्ष मनोज डाकवे, सांस्कृतिक विभाग अध्यक्ष स्वप्नील कोळी, ब्लॉक अध्यक्ष अंजनी सिंग, हिंदुराव गळवे, राजू शेट्टी तसंच इतर पदाधिकारी आणि कार्यकर्तेही मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
काँग्रेस पक्षाने जातनिहाय जनगणनेचा मुद्दा हा सातत्याने लावून धरलेला होता, परंतु राहुल गांधी यांची जात काढून कुठेतरी SC ST OBCचा अपमान करण्याचं काम, कारस्थान भारतीय जनता पक्षाने आणि अनुराग ठाकूर यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर त्यांच्या अशा या वक्तव्याचा देशाच्या सर्वोच्च पदावर बसलेल्या पंतप्रधान बसलेल्या व्यक्तींनी कुठेतरी निषेध करायला पाहिजे होता, परंतु त्यांचं ते वक्तव्य सुद्धा नरेंद्र मोदी यांनी ट्विट करत त्याला कुठेतरी त्या ठिकाणी त्यांनी समर्थन देण्याचं काम केलेलं आहे. परंतु आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू शकतो की काँग्रेस पक्ष हा बहुजनांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे आणि काँग्रेस पक्षाची ही सातत्याने मागणी राहील की जातनिहाय जनगणना ही झाली पाहिजे, या भूमिकेवर काँग्रेस पक्ष ठाम आहे.
देशभरात आक्रमक पवित्रा घेतलेल्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी
याच्यावर बंधन नाही आलं तर.
एक लक्षामध्ये घ्या की काँग्रेस पक्षाने पूर्ण देशभर तीव्र संतापाची लाट याच्या विरोधामध्ये आहे. देशभरामध्ये आंदोलनं झालेली आहेत. भारतीय जनता पक्षाची नेहमीच अशी भूमिका राहिलेली आहे की मूळ मुद्द्याला नेहमी बगल द्यायची. जेव्हा जातनिहाय जनगणनेवर तुम्हाला बोललं जातं त्यावेळी कुणाची तरी जात काढायची आणि SC ST OBCचा अपमान करायचा, ही दुटप्पी भूमिका ही भारतीय जनता पक्षाची राहिलेली आहे. परंतु काँग्रेस पक्ष संसदेमध्ये अशा पद्धतीने त्यांना सातत्याने जाब विचारत राहील आणि या केलेल्या वक्तव्याची जर अनुराग ठाकूर किंवा भारतीय जनता पक्षाने माफी मागितली नाही तर भविष्यामध्ये काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून अतिशय उग्र आंदोलन या ठिकाणी केलं जाईल.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
खासदार नरेश म्हस्के यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांची रेल भवन येथील कार्यालयात प्रत्यक्ष भेट घेत अर्धा तास सविस्तर चर्चा केली आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघातील ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर या प्रमुख रेल्वे स्थानकांमधील विविध प्रश्न, मूलभूत सुविधा आणि नवीन लांब पल्ल्यांच्या गाड्या सोडणं याबाबत खासदार नरेश म्हस्के यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांचं लक्ष वेधलंय. कोकण रेल्वे मार्गावर प्रामुख्यानं ठाणे ते रत्नागिरी, सावंतवाडी, गोवा, मंगळूर आणि केरळ दरम्यान प्रवास करणाऱ्या प्रवाशांना येणाऱ्या अडचणी खासदार नरेश म्हस्के यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या समोर मांडल्या. LTT Kurla Madgaon Mangalore railway मार्गावरील बहुतांश गाड्यांमध्ये जास्त गर्दी असल्यानं आरक्षण उपलब्ध होत नाही. मुंबई शहर हे महानगर असल्यानं या मार्गावर अधिकाधिक गाड्या चालवण्याची गरज असून त्यानुसार CSMT आणि LTT Kurla तसंच ठाणे ते नाशिक, पुणे आणि मिरज येथेही पुरेशा टर्मिनल सुविधा नसल्यानं प्रवाशांना अडचणीचा सामना करावा लागतोय. तरी ठाणे मडगाव 2 रोजच्या गाड्या, ठाणे सावंतवाडी 2, ठाणे मंगलोर 1, ठाणे कोची त्रिवेंद्रम 2, ठाणे नाशिक 2, ठाणे मिरज 1 आणि ठाणे पुणे दररोज 2 गाड्या सोडाव्यात. तसंच ठाणे बोरिवली मार्गावर EMU गाडी सुरू करावी अशी मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे केली आहे.
ठाणे लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या ठाणे, नवी मुंबई आणि मीरा भाईंदर या प्रमुख रेल्वे स्थानकांमधून लाखो प्रवासी दररोज प्रवास करतात. येथून रेल्वे प्रशासनाला चांगला महसूल मिळतो. रेल्वे स्थानकांचं रेल्वेनं वेळोवेळी सर्वेक्षण केलं पाहिजे, जेणेकरून त्या स्थानकांवर मूलभूत सुविधांची कमतरता कळू शकेल. जसं की प्रत्येक रेल्वे स्थानकावर पुरेशा प्रमाणात पुरुषांची स्वच्छतागृह आणि महिलांची स्वच्छतागृह असावीत. स्वच्छता लक्षात घेऊन प्रत्येक प्लॅटफॉर्मवर डस्टबिनही असावेत. शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, पुरुष आणि महिलांसाठी स्वतंत्र प्रतीक्षा कक्ष, फूट ओव्हर ब्रिज किंवा भुयारी मार्ग आणि एस्केलेटर अशा सुविधा असणंही महत्त्वाचं आहे. भविष्यात प्रवाशांची वाढती संख्या लक्षात घेऊन आपल्या मागण्यांचा गांभीर्यानं विचार करून त्या दिशेनं अर्थपूर्ण पावलं उचलावीत, अशी या चर्चेदरम्यान खासदार नरेश म्हस्के यांनी आशा व्यक्त केली आहे. शहरात जादा प्रवासी वाहतूक करणाऱ्या तसंच बेशिस्तपणे रिक्षा चालवणाऱ्या रिक्षा चालकांवर गेल्या काही दिवसांपासून वाहतूक पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारलाय. या रिक्षाचालकांकडून 1500 रुपये दंड आकारला जातो. उत्पन्नातून अर्धी रक्कम दंडाला जात असल्यामुळे अनेक रिक्षाचालक त्रासलेत. दंड स्वरूपात आकारण्यात येणारी रक्कम पूर्वीसारखी कमी करण्याची मागणी त्यांच्याकडून जोर धरू लागली आहे. जर मागणी पूर्ण न झाल्यास 5 ऑगस्टपासून बेमुदत रिक्षा बंद ठेवू असा इशाराच रिक्षाचालकांनी दिला आहे. रिक्षाचालकांच्या या संपाला रिक्षा संघटनेचा मात्र विरोध असल्याचं पाहायला मिळतंय. ठाणे शहरातील वागळे इस्टेट, अंबिकानगर, ज्ञानेश्वर नगर, महात्मा फुले नगर, त्याचबरोबर शिवाजीनगर, वसंत विहार, पवारनगर, घोडबंदर भागातूनही अनेक नागरिक ठाणे स्थानकापर्यंत प्रवास करतात. या सर्वच भागातील प्रवाशांची संख्या मोठी आहे. तसंच ठाणे स्थानकापासून या परिसराचं अंतर देखील जास्त आहे. यासाठी ठाणे शहरात सार्वजनिक वाहतुकीसाठी TMTच्या बसगाड्यांची सुविधा उपलब्ध आहे, परंतु या बसगाड्या पुरेशा प्रमाणात नाहीत. तसंच मीटर रिक्षानं प्रवास करणं नागरिकांना परवडत नाही. त्यामुळे अनेक जण शेअर रिक्षानं प्रवास करण्यास प्राधान्य देतात. स्थानक परिसरातील गावदेवी मंदिर परिसर, गावदेवी मैदान परिसर, सिडको, मासुंदा तलाव परिसर अशा विविध भागात शेअर रिक्षाचालकांचे थांबे आहेत. शेअर रिक्षाचालक ठाणे स्थानक परिसरापासून ते लोकमान्य नगरपर्यंत प्रति प्रवासी 20 रुपये भाडे आकारतात, तर सिडको ते बाळकुमपर्यंत प्रवासी 25 रुपये भाडं आकारलं जातं. ठाणे स्थानक ते लोकमान्य नगरपर्यंत मीटरप्रमाणे रिक्षा प्रवास केल्यास 65 ते 70 रुपये भाडे दर होतो, तर सिडको ते बाळकुमपर्यंत मीटरने रिक्षा प्रवास केल्यास 80 रुपये भाडे दर होतो. केवळ 3 प्रवासी घेऊन वाहतूक करणं शेअर रिक्षा चालकांना परवडत नाही. त्यामुळे अनेक शेअर रिक्षा चालक बेकायदेशीररित्या 4 प्रवासी घेऊन वाहतूक करताना दिसून येतात. या रिक्षा चालकांवर दंडात्मक कारवाई वाहतूक पोलिसांकडून केली जाते. त्यामुळे दररोज उत्पन्नातील अर्धी रक्कम दंडासाठीच जात असल्यामुळे आम्हाला ते परवडत नसल्याचं काही रिक्षाचालकांकडून सांगण्यात आलंय.
छत्रपती संभाजीराजे यांच्याबद्दल अनुद्गार काढल्याच्या कथित रागातून ठाण्यातील शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या वाहनावर मुंबईत झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ ठाण्यातील विवियाना मॉलसमोरील रस्त्यावर आणि मुंब्रा भागात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी रास्ता रोको करून निषेध व्यक्त केलाय. दरम्यान आपण आपल्या वक्तव्यावर ठाम असून मेलो तरी माफी मागणार नाही अशी प्रतिक्रिया जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केली आहे. आपल्या गाडीवर हल्ला करणारे तिघेच जण होते. आपल्याकडे 4 पोलीस आणि त्यांच्याकडे 40 गोळ्या होत्या. गाडीमध्ये आपण पुढे बसलो होतो. त्यावेळी गाडीवर काहीतरी पडल्याचा आवाज झाला. आपण लक्ष देईपर्यंत ते पळून गेले. असल्या हल्ल्यांना आपण डगमगत नसतो. या हल्ल्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना आव्हाड यांनी आपण छत्रपती संभाजीराजे यांचा सातत्यानं आदरपूर्वक उल्लेख केलाय, परंतु आता यापुढे त्यांना आपण राजे म्हणणार नसल्याचं त्यांनी सांगितलं. आपले वडील खासदार झाले ही त्यांच्या मनातील आग आहे. त्यांच्या वडिलांनी त्यांचा निषेध केलाय. आपण मेलो तरी माफी मागणार नाही, त्यांनीच महाराष्ट्राची माफी मागावी असंही आव्हाड यांनी सांगितलं. दरम्यान आव्हाड यांच्या वाहनावरील हल्ल्याच्या निषेधार्थ मुंब्र्यात अमृतनगर भागात दुपारी ठाणे महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते शानू पठाण आणि मर्जिया पठाण यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. ठाण्यात आव्हाड यांच्या निवासस्थानाजवळील विवियाना मॉलसमोर जिल्हाध्यक्ष सुहास देसाई यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी काही काळ रास्ता रोको आंदोलन केलं.